लोकांचे प्रेम हीच खरी संपत्ती. माजी KDMC आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड. माझी सर्वात मोठी संपत्ती म्हणजे लोकांचे प्रेम, असे भावनिक उद्गार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कृतज्ञता सोहळ्यात व्यक्त केले. त्यांच्या पालघर जिल्हाधिकारी पदावर बदलीनंतर आणि नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल यांच्या स्वागताच्या निमित्ताने महापालिकेच्या प्राचार्य प्र. के. अत्रे रंगमंदिरात या विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यालाच त्या आपल्या कार्याची पावती मानत होत्या. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर जाखड यांनी आपल्या कार्यकाळातील आठवणींना उजाळा दिला. प्रकल्प अंमलबजावणी हे माझ्यासाठी नवीन होते आणि काही कठोर निर्णय देखील घ्यावे लागले. मात्र राजकीय प्रतिनिधींनी मला पूर्ण पाठिंबा दिला. महापालिका प्रशासक म्हणून काम करणे ही एक मोठी संधी आणि जबाबदारी देखील होती. पण नागरिकांशी सुसंवाद साधत सहकार्याने ते यशस्वीरित्या पार पाडत आले. त्या पुढे म्हणाल्या की, नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल यांच्यावरही नागरिकांच्या अपेक्षा आहेत आणि ते निश्चितच उत्तम प्रशासन सांभाळतील. यावेळी अभिनव गोयल यांनीही आपल्या नव्या जबाबदारीविषयी बोलताना माजी आयुक्तांनी केलेल्या कामाचा गौरव करत त्यांनी उभारलेल्या फाउंडेशन माझ्यासाठी नक्कीच पथदर्शी ठरेल. मीही सर्वांसोबत संवाद साधत अधिकाधिक लोकहिताची कामे करण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन दिले. माजी आयुक्तांच्या कार्यकाळातील यशस्वी योजनांची आठवण करत आमदार राजेश मोरे यांनी त्यांनी 27 गावातील अमृत योजनेच्या कामांना मोठा वेग दिला, असे गौरवोद्गार काढले. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनी त्या या शहराची काळजी आपल्या कुटुंबासारखी घेत होत्या. नव्या आयुक्तांनीही नागरिक केंद्रित प्रशासनाचे काम पुढे न्यावे, अशी भावना व्यक्त केली. परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याच्या त्यांच्या निर्णयाबद्दल विभागाने विशेष आभार मानत त्यांचा सन्मान केला. महापालिका अधिकारी आणि कर्मचारी संघटनांच्या वतीने त्यांना मानपत्र देऊन गौरवण्यात आले. परिवहन विभागातील लाभार्थी कर्मचाऱ्यांना प्रतिकात्मक स्वरूपात निवृत्ती वेतन धनादेश प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला आजी माजी आमदार, नगरसेवक, महापालिकेचे अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.